मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार मीच आहे आणि तिसऱ्यांदाही खासदार सुद्धा आपणच होणार असा दावा खासदार श्रीरंग बारणे यांनी पत्रकार परिषदेत केलाय. पनवेल आणि उरण परिसरातील विविध प्रश्नांवर मी वेळोवेळी आवाज उठवला असून अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. नुकतेच महाविकास आघाडीचे उबाठा पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्थानिक खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी बारणे यांनी नुकतीच पनवेल येथे गार्डन हॉटेल येथे पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी शिवसेनेचे पनवेल जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, महानगर प्रमुख ॲडव्होकेट प्रथमेश सोमण, महानगर संघटक मंगेश रानवडे, कामोठे शहर प्रमुख सुनील गोवारी, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, मंदाताई जंगले, भरत जाधव यांच्यासह पदाधिकारी, महिला पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मतदारसंघातील रुग्णालयाचा प्रश्न हा प्रमुख होता याचं कारण उद्धव ठाकरे यांनी कार्यालय उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितलं. एक ग्रामीण रुग्णालय श्रीरंग बारणे यांना सुरू करता आलं नाही, मात्र उद्धव ठाकरे यांचं ज्ञान अपुरं असून त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते, कारण पनवेल उपजिल्हा रुग्णालयासाठी आम्ही वेळोवेळी प्रयत्न करून ते सुरू करून घेतले व आज लाखो लोक त्या ठिकाणी उपचार घेत आहेत असं श्रीरंग आप्पा बारणे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
काही हरकत नाही असं पिंपरी भाजपचं म्हणणं.
हे पहा, लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलण्याचा, मागण्याचा शंभर टक्के अधिकार आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय आणि महायुतीचा प्रत्येक निर्णय हा महायुतीचे नेते घेणार आहेत. त्यामुळे कार्यकर्ता किंवा मी काय बोललो याहीपेक्षा महायुतीचे नेते काय बोलतात हे महत्त्वाचं आहे.
साहेब, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सभेमध्ये बोलताना असं सांगितलं होतं की नवी मुंबई विमानतळाचं याबाबत तुमची भूमिका अस्पष्ट आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
अप्पा ते काय माहिती
दिबा पाटलांचं नाव द्यावं, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, ऑन the record. दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून लोकसभेमध्ये मी मागणी केली. दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून मी स्वतः पत्र दिलं आणि दिबा पाटलांचं नाव द्यावं म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी कधी विरोध केलेला नाही. काय त्यांच्याकडे मुद्दे नसल्यामुळं विरो काहीतरी विरोधाभास निर्माण करून लोकांचा गैरसमज करण्याचा प्रयत्न ते करतात.
नामकरणाचा विषय कधीपर्यंत स्पष्ट होईल?
हे बघा, नामकरणाच्या बाबतीमध्ये कुठल्या याचा नामकरणाच्या बाबतीमध्ये ती एखादी प्रकल्प तो कार्यरत होत नाही, सुरू होत नाही तोपर्यंत त्याला नामकरणाचा प्रश्नच उद्भवत नाही.
साहेब, पंचवीस मार्च नंतर काय पंचवीस?
देवेंद्रजी जर बोलले असतील पंचवीस मार्चाला, मला असं वाटतं की पहिलं कार्गो सुरुवात होणार आहे. आणि देवेंद्रजी बोलले असेल, देवेंद्रजी त्यांच्या भाषणात पण सांगितलेलं होतं दिबा पाटलांच्या नामकरणाच्या बाबतीमध्ये.
माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर, प्रशांतजी ठाकूर यांनी देखील भेट माझ्या मला मी त्या ठिकाणी होतो, माझ्यासमोर भेट घेतली होती आणि सकारात्मक राज्य सरकार निर्णय घेईल ना, कुणाचाही विरोध त्यामध्ये दिबा पाटलांच्या नावाला नाहीच ना.
नाही, पण साहेब, त्या ज्या वेळेला अं, आपलं हे अं, प्रधानमंत्री आपले.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये दोन पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी मिळाली. सुषमा स्वराज परराष्ट्र मंत्री होत्या त्यावेळेस मी सातत्यानं मागणी करत होतो. पा पासपोर्ट कार्यालयाला मंजुरी पहिल्या प्रथम मिळाली. त्याच्यातलं पहिलं पासपोर्ट मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवडचं होतं. नंतर सातत्यानं मागणी केल्यानंतर पनवेल पासपोर्ट कार्यालयाला माग मंजुरी मिळाली. या ठिकाणच्या पोस्ट कार्यालयाने त्याला खरं तर पोस्ट विभागाच्या कार्यालयाने जागा उपलब्ध करून दिली नाही. मी सातत्यानं प्रयत्न करत होतो. मी त्यांना सांगितलं की माझ्या खासदार निधीतून त्या ठिकाणी शेड बांधून मी तुम्हाला त्यांच्या जागेमध्ये रूम बांधण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली, तशा प्रकारचा पत्रव्यवहार पण केला, परंतु त्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं सहकार्य पोस्ट विभागाने केलं नाही. मी अनेक वेळा माननीय मंत्र्यांना त्या ठिकाणी भेटलो आणि गेले अनेक वर्ष प्रलंबित असल्यामुळं ती मंजुरी मिळालेलं पासपोर्ट कार्यालय हे रायगड जिल्ह्यासाठी होतं, पनवेल रायगड जिल्ह्यासाठी, ते रायगडला स्थलांतरित केलं. परंतु नंतरच्या या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी सातत्यानं मागणी केली परराष्ट्र मंत्र्यांकडं. आता ती फाईल मूव्ह झालेली आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की पनवेल का कार्यालयाला आपण मंजूर करू. एका जिल्ह्यामध्ये एकच कार्यालय असा निर्णय घेतला होता, परंतु आपल्या लोकसंख्या आणि सगळा विचार करता मी त्यांना मागणी केली आणि पनवेल कार्यालयाला शंभर टक्के मंजुरी मिळाली. मी तुम्हाला सांगतो, <clears throat> कोविडच्या कालावधीमध्ये अधिकची बिलं ज्या हॉस्पिटलनी घेतली त्या हॉस्पिटलचं ऑडिट करण्याचं काम केलं आणि अधिकची बिलं परत देण्याच्या संदर्भामध्ये <clears throat> तशा प्रकारच्या सूचना दिल्या. अनेकांना ती बिलं पण परत मिळाली. हा विषय केवळ पनवेलसाठी नाही, पूर्ण राज्य पूर्ण देशामध्ये मध्यंतरीच्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये देखील हा प्रश्न उपस्थित झाला आणि जे हॉस्पिटल लूट करतात त्या संदर्भामध्ये विशेष त्याच्यामध्ये कायदा करण्याच्या संदर्भामध्ये त्याच्यावर देखील चर्चा झाली, येणाऱ्या कालामध्ये होईल. परंतु त्याला कुठंतरी नियम जो बिल लावतो त्याच्या मनासारखं प्रमाणे लावतो आणि तुमच्या मताशी शंभर टक्के मी सहमत आहे. अनेक रुग्णांची रुग्णांच्या नातेवाईकांची खरं तर हेळसांड होती आणि अनेक जादा दराचं बिल लावलं जातं, या मताशी मी शंभर टक्के, म्हणून त्याला नियंत्रण आणण्याच्या संदर्भात मी देखील सातत्यानं पाठपुरावा नैना प्रकल्पाचं आंदोलन केलं, त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो. मी तिथं जाऊन मी त्या नागरिकांना संबोधित केलं आहे. आपण म्हणताय माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, माझ्या त्याच्याकडे व्हिडिओ आहेत, मी तिथं जाऊन हे केलं. आणि नैना प्रकल्प बाधित शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी बोललो. मी तुम्हाला आज म्हणजे बोललो असं नाही, तुम्हाला पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याचा मी कॉपी दाखवतो मुख्यमंत्र्यांना दिलेली.
आता तो सोडवणं राज्य सरकारचा बघा, प्रयत्न करणं कार्यकर्त्याचं किंवा प्रयत्न करणं सदस्याचं काम आहे. मी मग प्रयत्नाला कुठं कमी पडलो असं मला वाटत नाही. मी केवळ पत्रकार तुमच्या समोर आलो म्हणून बोलत नाही. मी त्याचा तुम्हाला लगेच सांगतो की माननीय मुख्यमंत्र्याला नैना प्रकल्पाच्या बाबतीमध्ये, गावठाण विस्ताराच्या बाबतीमध्ये मी स्वतः पत्र देऊन फॉलोअप केले. या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक घ्यावी म्हणून सुद्धा विनंती केली. माननीय मुख्यमंत्र्यांनी ती मान्य देखील केली, पण कार वावल्यामुळं कदाचित वेळ मिळाला असेल माननीय मुख्यमंत्र्यांना, पण मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ती गोष्ट आहे नैना प्रकल्पाच्या बाबतीमध्ये.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.